शिवछत्रपती आपल्या सर्वांचंच प्रेरणास्थान आहे. महाराष्ट्राचं दैवत असलेल्या शिवरायांच्या केवळ मंदिरामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सिल्लोड तालुक्यातलं जळकी बाजार या गावाचं जीवनमान आमूलाग्र बदललं आहे. पाहूया ती प्रेरणागाथा. सिल्लोड तालुक्यातलं जळकी बाजार हे गाव तिथल्या ग्रामस्थांच्या व्यसनाधीनतेमुळे पंचक्रोशीत कुप्रसिद्ध झालं होतं. या गावात शिवव्याख्याते प्रदीप जगताप यांनी सुशिक्षित युवकांच्या मदतीनं शिवछत्रपतींचं मंदिर बांधून गावाला विकासाच्या मार्गावर न्यायचा विडा उचलला.
याच्या अगोदर आमचं जळकी बाजार व्यसनाधीन होतं. मग शिवाजी महाराज आल्यानंतर आमचं गाव सुधारणा झाली. नवतरुण नवजवान सुशिक्षित झाले आणि विचार बदलले आमच्या गावाचे. आणि शिवाजी महाराजामुळं आमचं गाव सुशिक्षित झालं.
या गावात छत्रपती शिवरायांचं राज्यातलं हे दुसरं मंदिर लोकसहभागातून उभारण्यात आलं. मंदिरात रोज शिवरायांची आरती सुरू झाली आणि बहुतांश ग्रामस्थ या आरतीला उपस्थित राहू लागले. त्याशिवाय इथं शिवरायांवर रचलेले अभंग आणि प्रबोधनपर गीतं सादर केली जाऊ लागली. लहान मुलांना वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून मंदिरानं महापुरुषांची चरित्र आणि इतर पुस्तकं उपलब्ध करून दिली. अशा समाजप्रबोधन करणाऱ्या कार्यक्रमांमुळे या गावातली व्यसनाधीनता मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे असं ग्रामस्थ आवर्जून सांगतात.
शिवतीर्थ जळकी बाजारामध्ये छत्रपती शिवरायांचं मंदिर स्थापन झालं आणि मंदिरातून या गावातील युवकांनी खूप अशी प्रेरणा घेतली. या अभ्यासिकेतून अनेक जण विविध शासकीय सेवेमध्ये दाखल होण्यासाठी पूर्ण अशी तयारी करतायत आणि येणाऱ्या भविष्यामध्ये देखील या गावातून अनेक विद्यार्थी हे जे भविष्य आपल्यासमोर आहे, उज्ज्वल भविष्य घडवणं हे छत्रपती शिवरायांच्या इतिहासामधून प्रेरणा घेत, या महापुरुषांच्या चरित्रामधून प्रेरणा घेत नक्कीच आपलं उज्ज्वल भविष्य करतील.
संस्थेचा उद्देश आहे की या मुलांनी भविष्यात या स्पर्धेच्या युगामध्ये आपण टिकलं पाहिजे, या हेतूनं या समितीमार्फत गावामध्ये एक अभ्यासिका खोललेली आहे. या अभ्यासिकेमध्ये मुलं दररोज पुस्तक वाचन करतात, तसेच या ग्रंथालयामधून पुस्तकसुद्धा घरी घेऊन घरी वाचन करतात. तसेच गावामध्ये एक नऊ तरुण मुलांमध्ये असा एक बदल झालेला आहे की हे मुलं आता आपला वाढदिवस कुठल्याही धांगडधिंगामध्ये साजरा न करता छत्रपती शिवरायांना डोळ्यासमोर ठेवून आपला वाढदिवसच्या निमित्ताने हे तरुण आपल्या वाढदिवस सामाजिक उपक्रमामध्ये साजरा करतात.
अनिल साबळे, दूरदर्शन बातम्यांसाठी, छत्रपती संभाजीनगर.